गाईज आता सगळी जेवायला बसल्यान. बघा कसा पकडायला लावले. आणि आमची नदी आहे.
गाईज पावणे बारा वाजलेत रातचे आणि पोरांची सोय चालली इकडं.
ला काकरी शिरोला कारांदा रताला टेकला इखरा मोकरा बिगरून शट
तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि ऋषीपंचमी पण आहे. तर मी देवरुंगला आले आणि भाग्यश्री पण सकाळीच आली. भाकरी केल्या मी येऊन. ये आता झोपलेल्या. बोलशील. मी साफसफाई केली, झाडू मारला, लादी पुसली. आता आम्ही नदीवर चालले थोड्याच वेळान. नदीवर गेल्यावर तुम्हाला दाखवतं काय काय करू आम्ही तिथे.
चालू दिसता ना.
काली असतं, कालीच दिसशील. बाया अजून जमल्या नाही जायसाठी, मग तोपर्यंत आम्ही आता निलिमा आत्यांच्या इथंच चालल्या पाया पडायला. माझी पोचलो आम्ही. न रांगोळी बघा किती मस्त काढली.
मला वाटलं आरू बरं आरू आरू.
कोणी काढले रांगोळी?
कुठे नेली माते?
ही निलिमा आत्या आमची अंजूर करीन. ही शुभांगी नानी.
त्यांना काय झालं बघ.
ही आमची संताब. संताबानी घेतली ऋषींची भाजी बनवायला. कशी बनवली ब?
तेल करोला हा ना मग ती फोडणी टाकली.
हम्म.
त्या सगळ्या भाज्या एकवीस भाज्या, अं, कारांदा रताला अं, काकरी शिरोला काकरी शिरोला कारांदा रताला टेकला इखरा मोकरा बिगरून शट्टाचा पाला सगळ्या एकवीस भाज्या अशी भाजी बनवली.
इकडं बघून बोल. <coughs> यावऱ्या भाकरी केल्या, कोणी केल्या?
आवऱ्या आवऱ्या केल्या, तिघी केल्या आम्ही, बायनी, सुभांगिनी, मिनी, आवऱ्या भाकरी केल्या.
तुम्हीच का? हम्म. चल मग.
चला.
तर आताशीच आम्ही नानींच्या घरातून आल्या. आता आम्ही नदीवर चालल्या. यांच्या ऋषी काहीतरी आहे ते उपवास.
जिकडे तिकडे
आणि यावी सगळा सामान घेतले साऱ्या बिऱ्या तिकडे नेसायला.
आता आम्ही चाललोय नदीवर.
तुम्हाला दाखवूच, तुम्ही बघत राहा. चला आता बसू आपण. तर आता आम्ही चाललेलो आहोत आणि हिने घेतले तिचा ब्लॉग बघत.
हिमांशी ना हिमांशी ना
तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आम्ही घेतली सामान काढायला.
माझ माझा हात दुखतो ना, माझ्या हातानं वजन दिले.
चला बघा कसा पकडायला लावले. आणि आमची नदी आहे,
अरे कहना क्या चाहते हो?
ही आमची नदी आहे आणि हा मंदिर आहे देवरुंगकरांचा, शंकराचं मंदिर आहे. तुम्ही कधी इकडे आले तर या.
छत्री आणले ना का दुसरे गुलाब?
दिले तुला
प्रसाद.
प्रसाद दिले, खा मग.
आम्ही ना इथं दर सोमवारी यायचो, मस्त पोरी पोरी जमायचो, खायला घेऊन यायचो, वीस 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 रुपये घेऊन.
पोरी पोरी इथे खायला बसायचो. आता त्या पोरींचा पण लग्न झाला, फक्त मीच राहिल्या.
ताडी तिथे डोंडान घेताना त्याबरोबर ना आई दादी असतेस का? आई शिवाय देते त्यांना.
आणि इथं आता यावी पूजा करत घेतले, तिघी जणी बसल्या इथे.
तोपर्यंत मी आंघोळ करतो ना.
अक्षदा हे बघ, हे डोक्यावर ठेवायचं, हे बघ, पांढरा हे बघ.
मजा आली ना. काय?
ना पूजा करायला लागेल.
तर गाईज इथं नदीच्याच यो मंदिर आणि त्याच्याच बाजूला आमच्या नानाचा फार्म हाऊस आहे. तुम्हाला दाखवतो, मागे पण आहे. हा बघा स्विमिंग पूल. यो इथे मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच नानानी स्विमिंग पूल बांधलेला आहे आणि फार्म हाऊस आहे छोटासा. इकडून पण रस्ता आहे या साईडशी. आपण खाली उतरलो होता मग अशी तिकडून आलेलो. अशीच यांची मेकअप झाले आणि ती बघा तिकडे गेली पण. इकडे बघा कशा बघता बघा, लगे लगे लगे
लगे लगे लगे लगे.
कोको पाखरू नाही ताला मी ठेवला नंतरला.
चालेल ना असं थोडं.
मॅचिंग केले बघा कशी तिघी बी.
करी लाव करी लाव करी लाव बाई.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजा, जी दुष्ट स्त्री रजस्वला झाली असून अज्ञानाने किंवा जाणूनबुजून घरातील वस्तूंना, पदार्थांना व दुसऱ्या मनुष्याला स्पर्श करून विटाळ करते व घरची कामे करते तिला मोठे पाप लागते. ती अवश्य नरकात जाते. आता रजस्वला स्त्रीला इतकी निंद्य का मानावी? चारही वर्णांनी तिला घरातून बाहेर का ठेवावे? याचे कारण तुला सांगतो. पूर्वी इंद्राने वसुपुत्राला.
गाईस तर आता यावी ऋषींचा काहीतरी वाचायला बसलेले आहेत.
करून
जय गणेश मूर्ती मोरया.
पाण्याला बरा जरा कसाच कर.
छत्री का नाही घालत? नाही, मी बोलणार तिने मागला, तिने छत्री.
तिने
आता गाईज यावेळी जेवत घेतलेलं आहे. दाखव ना भाजी कशी असते ऋषींची भाजी.
सातच असतील ना मग वाट या करून घ्या.
आताच आमचा पूजन बिजन करून झाले ना, आता आम्ही जेवायला आल्या. जेवणाची तयारी चालू आहे. या बाया पण जेवायला बसल्या. हे आमचा गोडखिडकेश्वर मंदिर बाजू ग. तिला वाटलं तिला दाखवतं लगे ती खुद.
गाईज आता सगळी जेवायला बसल्यान, उपास सोडत आहेत. आणि तिकडे पण बसलेली आहे.
चार वाजलं, सगळा उरकाला ना, आता आम्ही घरी चाललो. आई आई.
आताच आम्ही देवरुंगशा आता चाललो खांडवलला आणि इथं सावध नाक्यावर फुल ट्रॅफिक जाम. मी पण वैतागले जाम. गाईज आताच मी घरी आल्या नाही, या पोरी मला न्यायासाठी आल्या, त्यांना बोललं मी काम झाला नाही माझा, त्या त्या माझं काम उरकायला आल्या. नीट झुला पटापट, चला मग. एकीने झाडू मार, एकीने झाडू मारा. अरे बाबा म्हशी म्हशी
खाली करतो.
पत्ता खेळल्या का दुपाऱ्या?
मी तर हारलो.
किती रुपये?
डे टू आहे गाईज, बघू शकता मस्ती यांची. कामात चालू आहे तिकडे सगळी. ही तेजवणी कशी इकडे सगळ्या हे भाज्या बिज्या घातल्या इकडं. आरतीची तयारी चालू आहे सगळ्यांची. चला अजून यांचं काही वही ना काही. काय करता तुम्ही?
शिंगा.
शिंगा. आज पोरं येणार आहेत ना खेळायला सगळी पत्ती. इथं ओला किती झाले ना?
पोरांची सोय, पोरांची सोय करेल.
काय हा गाईज, आता जेवायचा प्रोग्राम आज वरती येतं, वरती सगळी आहे तिकडे बघू शकता सगळी बसल्यात जेवायला. म्हणजे हे अख्खं हेच ते इकडं वहिनी सगळी आहेत. गाईज पावणे बारा वाजलेत रातचे आणि पोरांची सोय चालली इकडं. फ्राईज झाल्या हो, मग अजून चीज बॉल वगैरे आहात.
नाचले का तुम्ही?
फ्राईज तलत लावले बघा आमची वहिनी काय बोला. चीज बॉल तलत घेतलं आणि झालं.
दुसरी प्लेट आहे ना.
चिकटता ना काय वहिनी कधी कधी. तर रमी खेळताना सगळी म्हणजे मी आहेत दोघं. आमचा बाप्पा बघू शकता. चीज बॉल तलत घेतल्या,
नको तेवढं नाही.
खुर्च्या मांडून घेतल्या पण बसायला कोणी भेटतच नाही.
चारू आहे,
काय ती पारली तर चल मग आले ना तर बसले कशी बाई.
चारू आहे.
आता चारू पण आवड झाले पण ती पण येत आवड झाला आणि ही परत आवड झाली. आवड झालेला आहे.
पार्वती या का?
सांगता कोणत्या दोन तरी घ्या.
आई आता रातचं वाजले एक, नाही घेतल्या पत्ती शेलाला येता का या पटकन या.
गाईस, माझा जो पहिला ब्लॉग आहे ना, स्टोरेज आउट ऑफ फुल आहे, अपलोड करायला अजून एक लागेल.
मग तुम्ही टाकूच नका डायरेक्ट ना, पुढच्या गणपतीना टाका.
यार, अशी बेइज्जती नका करू.
या बाई, या माणसाच्या, सॉरी, या माणसाच्या चॅनेलला पण सबस्क्राईब करा.
नीरज पाटील.
Okay, thank you, thank you.
नि- ब्लॉग याचं आपलं नाव सांगा.
Neeraj Patil blog.
नीरज पाटील.
यांना सबस्क्राईब करूच नका, माझं म्हणणं आहे.
दोघांना.
मलाच करा.
दोघांना करू नका.
गाईज, त्याने कधी चॅनल खोललं पण त्यांचं झालंच नाही.
ए आणि वाडगा दे. चार पाच करोड आणले त्यांचं वाडगा बिडगा पंचवीस वाडगा
वहिनीचं महिन्यानंच झालं, वाढलं म्हणजे करा त्याला पण.
चला, पत्ता खेळू चला.
गाईज, इथं डायरेक्ट वीस वीस बन टाकले हिने हिने.
बाबा, आवरा डेंजर बुचू लागणार आहे त्याला.
आणि या बघा, ही बघा, नुसती पैसे टाकतात आमची वहिनी.
ही जी सवय आहे ना आता आता ये.
या आता चाळीस.
चाळीस आली.
बघून चाळीस आले भाई, बघा.
हे मी आज काय संबंध येऊ आला.
बघा आतमध्ये गाईस.
बन टाकले देवी.
दोनशेची नोट आहे.
बन टाकले.
काय डाव घेतलेला आहे. वहिनी कितीचा आला?
ही बघ लागी लावली आपली. रात्रीचे वाजले पावणे तीन. यांचा काय चाललंय बघा.
अंडरवर्ल्ड में तूने बोला क्या बात है? हाँ?
एक टमाटर दिला.
यांची ऍक्टिंग बघा गाईज.
इथल्या उठ बोलल्या.
आवडली असेल तर लाईक द्या यांच्यासाठी.
नको रे.
वैतागलेली आर्या.
भेंडीच तिन्ही जुड झालेत मला.